नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान आणि दिलदार सिंगबीर मित्रमंडळ यांच्या वतीनं आणि श्रीराम भक्त हनुमान सत्संग मंडळ ट्रस्टने हनुमान चालीसा पठण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलं. तर या चालीसा पठणचे प्रमुख आकर्षण ठरले ते प्रभू श्रीरामांची मूर्ती तसेच महादेवाची मूर्ती आणि हनुमानांची मूर्ती. दरम्यान या सर्व मूर्तींची संकल्पना आणि सजावट ही संदीप गोसके, विठ्ठल माथेसूळ, दिनेश मांजरतकर, विनायक चिप्पा, शुभम बायड यांनी केली होती. तर या कार्यक्रमाप्रसंगी आमदार निलेश लंके, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, विक्रम राठोड, माजी महापौर अभिषेक कळमकर, दत्ता जाधव, संतोष गेणप्पा, योगीराज गाडे, पैलवान मनोज लोंढे आदींच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दरम्यान हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बागडपट्टी राजा प्रतिष्ठान आणि दिलदार बीरसिंग मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष दिलदार सिंग बीर, अजय दराडे, किरण डफळ, विकी मेहरा, पप्पू मिस्किल, कुणाल गोसके, सुमित गोसके, सतीश बल्लाळ, हर्षल जोशी, लंकेश हरबा, बबलू राजपूत, किशोर लगडे, पप्पू ढोणे, प्रथमेश संभार आदींचं मोलाचं सहकार्य लाभलं.
हनुमान सत्संग मंडळ आणि ज्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी हा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो, बागडपट्टी राजा मित्र मंडळ आणि त्या मित्रमंडळाचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र, म्हणजे ज्यांनी भैयांबरोबर आम्ही खऱ्या अर्थाने म्हणजे एक कार्यकर्त्याची भूमिका पार पाडली अशी दिलदार बी हे आमचे एक सहकारी मित्र आणि त्यांच्या प्रेरणेतून या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने हा उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. खऱ्या अर्थाने हनुमान चालीसा म्हणजे ज्या ज्या वेळेस आपल्याला संकट येतं त्या संकट समय आपण हनुमानरायांची जर प्रार्थना केली तर संकट त्या ठिकाणी दूर झाल्याशिवाय राहत नाही. आणि आज नगर शहरामध्ये ठिकठिकाणी हनुमान चालीसाचा कार्यक्रम साजरा केला जात आहे. त्यामुळे दिलदार सिंग आणि आणि सर्व मित्रमंडळींनी अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.